पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पातून कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ, करवीर, हातकणंगले, कागल, भुदरगड आणि आजरा तालुक्यातील मार्गांची आखणी वगळण्यात आली आहे. असं असलं तरी शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीचे समन्वयक गिरीश फोंडे यांनी शेवटपर्यंत लढा सुरूच ठेवणार असल्याचा निर्धार व्यक्त केला. विदर्भातील वर्धा ते कोकणातील बांधापर्यंत एकूण 805 किलोमीटरचा शक्तीपीठ महामार्ग असणार आहे. राज्यातील वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या 12 जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे. हा महामार्ग 6 पदरी असेल. महामार्गावर 26 ठिकाणांवर इंटरचेंज असेल. 48 मोठे पूल, त्याचबरोबर 30 बोगदे, 8 रेल्वे क्रॉसिंग असतील. शक्तीपीठ महामार्गासाठी तब्बल 86,000 कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. कोल्हापूर अंबाबाई, तुळजापूर तुळजाभवानी, नांदेड माहूरची रेणुकादेवी या 3 शक्तिपीठांना जोडणारा हा महामार्ग असणार आहे. परळी, वैजनाथ, हिंगोली जिल्ह्यातील औंधा नागनाथ नागेश्वर, माहूरची रेणुकादेवी, तुळजापूरची तुळजाभवानी, पंढरपूरचे विठ्ठल रुक्मिणी मंदिर, कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिर, सोलापुरातील सिद्धरामेश्वर, अक्कलकोट, गाणगापूर, कारंजा, लाड, नृसिंहवाडी, औदुंबर या 12 देवस्थानांना हा महामार्ग जोडणार आहे. कोल्हापूर अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, नांदेडची माहूरची रेणुका देवी या 3 शक्तिपीठांना जोडणारा हा महामार्ग असणार आहे. सोलापूर जिल्ह्यातून जाणारा शक्तिपीठ राष्ट्रीय महामार्ग उभारण्यासाठी जमिनी देण्यास तीव्र विरोध करीत जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन केलं. बार्शी, सांगोला, मोहोळ, पंढरपूर आदी तालुक्यात झालेल्या या आंदोलनात शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. सोलापूर जिल्ह्यात 5 तालुक्यातील 154 गावातील शेतजमिनी शक्तिपीठ राष्ट्रीय महामार्गासाठी शेतकऱ्यांचा विरोध डावलून संपादित करण्याचा घाट घातला जातोय.
बाधित शेतकऱ्यांच्या जमिनींची मोजणी करण्यासाठी आलेल्या प्रशासकीय पथकांना परत पाठवण्यात आलं होतं. तरीही शासनाकडून जमिनी संपादित करण्यासाठी अट्टहास सुरू असल्याचा आरोप मोहोळ येथील शेतकरी संघर्ष कृती समितीचे नेते ॲडव्होकेट श्रीरंग लाळे यांनी केला होता. शक्तीपीठ महामार्गासाठी कोणाचीही मागणी नसताना केवळ गोव्यात अदानी यांच्या पोर्टसाठी देवदेवता आणि शक्तीपीठाच्या नावाखाली सरकारनं हा खटाटोप चालवलाय, असाही आरोप होताना दिसून आला. कोल्हापूर जिल्ह्यात सर्वच पक्षातील जवळपास सर्वच नेते शक्तीपीठ महामार्गास होणारा शेतकऱ्यांचा विरोध लक्षात घेत होणाऱ्या आक्रमक आंदोलनास पाठिंबा देत असल्याचंही दिसून आलं. मात्र सोलापूर जिल्ह्यात लोकप्रतिनिधींनी अशा आंदोलनापासून अंतर राखल्याचंच म्हटलं गेलं. आता कोल्हापूर जिल्हा शक्तीपीठ महामार्गातून वगळल्यानंतर सोलापूर जिल्ह्यात लोकप्रतिनिधी आणि शक्तीपीठ महामार्गास विरोध करणारे यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे.